नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनल म्हणजेच kokan DREAM PROPERTYमध्ये. मित्रांनो, आज जी आपण प्रॉपर्टी बघणार आहोत ही प्रॉपर्टी आहे रत्नागिरी शहरापासून साधारण बत्तीस किलोमीटरच्या अंतरावर वाघ्रट या गावी. ही प्रॉपर्टी म्हणजे चार एकरचा संपूर्ण मातीचा प्लॉट आहे आणि त्या प्लॉटकडे जाण्याचा हा रस्ता आहे. प्लॉटच्या बाजूलाच आपल्याला पाण्याचा ओढा दिसतोय आणि हा संपूर्ण ओढा आणि या ओढ्याला लागून अशी ही पूर्ण मातीची जमीन आहे आणि मातीची जमीन असल्यामुळे आपण इथे बघू शकतो की इथे विविध झाडं वाढलेली आहेत. थोडंफार साफसफाई झालेली आहे. चार एकरचा हा संपूर्ण प्लॉट, त्यापैकी साधारण साडेतीन एकरचं साडेतीन एकरची मोठी मोठी जी झाडं आहेत ती साफ केलेली आहेत आणि आपण बघू शकतो अगदी रस्त्यापासून जवळ अशी ही प्रॉपर्टी आहे. तर या प्रॉपर्टीची किंमत मालकांनी पंचवीस लाख सांगितलेली आहे. नक्कीच त्याच्यामध्ये कमी जास्त होऊ शकते. तर जर तुम्हाला ही प्रॉपर्टी व्हिजिट करायची असेल किंवा घ्यायची असेल तर आमच्या दिलेल्या संपर्क क्रमांकावर संपर्क करायला विसरू नका. धन्यवाद.